अनेक आरोप केले होते. तुम्ही स्वतः एव्हिएशन समितीमध्ये होता, तुमची काय माहिती आहे या बोईंग dreamliner संदर्भात?
नाही,
कारण एकूणच आता मागणी अशी होऊ लागलेली आहे की त्याचं पुन्हा तपासणी करण्यात यावी आणि ही बोईंग खरेदी करणं भारताने थांबवावं.
एक लक्षात घ्या की आता ड्रीम लायनरच्या अपघाताची चौकशी सुरू. हा अपघात किंवा लोकांच्या मनात ज्या शंका आहेत अन्य, त्या संदर्भात या देशातल्या आणि विदेशातल्या अनेक एजन्सी एकत्र तपास करतात. ब्रिटनचं पथक आलंय, पोर्तुगालचं पथक इथे आलेलं आहे, बोईंग अमेरिकेतून त्यांची काही टीम्स आलेल्या आहेत, आपल्या काही एजन्सी आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरती आता मी मत व्यक्त करणं योग्य नाही. पण ड्रीम लायनरचं जेव्हा डील झालं होतं तेव्हा भारतीय जनता पक्षानं त्या संदर्भात शंका उपस्थित केल्या होत्या, त्यांच्या क्षमतेविषयी, त्यांच्या इंजिनाविषयी, अशा अनेक होत्या शंका. कारण युपीएच्या काळामध्ये खरेदी झाली. Civil aviation minister Praful Patel होते, वारंवार त्यांना खुलासा करावा लागत होता, हे सत्य आहे. पण आता हा अपघात झाल्यावर त्या संदर्भात तपास सुरू आहे. मुळात अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. तीस सेकंदामध्ये घडलं कसं, एकाच वेळेला दोन इंजिन बंद पडली कशी, कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का, असे अनेक प्रकार समोर येत आहेत. आपण त्यातले एक्सपर्ट नाही आहोत, पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणा ठप्प केली जाते, मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते जगभरात अनेकदा. या सगळ्याचा तपास एजन्सी जर करत असेल तर त्याच्यावरती आता फार चर्चा करणं योग्य नाही. दुर्दैवानं तीनशे पेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागले याच्यामध्ये. लोक वेगळे वेगळे अँगल्स देत आहेत एक्सपर्ट्स, तर ते तपास होईल.
राऊत साहेब, तुम्ही जो संशय व्यक्त करता आहात सायबर हल्ला किंवा ज्या पद्धतीनं अत्याधुनिक सगळ्या यंत्रणांचा वापर होतोय, तर हा अपघात आहे की घातपात आहे, तुमचं काय मत?
नाही, मी त्याच्यावरती आता माझ्या मनात काही शंका आहेत, आणि त्या शंका आता उघडपणे बोलून एक गोंधळ निर्माण करणं बरोबर नाही. माहिती विविध क्षेत्रातून आमच्याकडे सुद्धा येत असते. मुळात विषय आहे मेंटेनन्स. अहमदाबाद एअरपोर्टवर जिथून हे विमान उडायला परवानगी दिली, या संस्था आहेत सरकारच्या मेंटेनन्स संदर्भात, इंजिनिअरिंग संदर्भात, एटीसी संदर्भात. एटीसी मध्ये क्षमतेपेक्षा छप्पन्न टक्के माणसं कमी आहेत एटीसी मध्ये, डीजीसीए मध्ये, ज्यांच्याकडून विमानाच्या सुरक्षेची सगळ्यात जास्त जबाबदारी आपण अपेक्षा करतो, तेथेच माणसं कमी आहेत. का? कशासाठी? अहमदाबाद एअरपोर्ट कोणाच्या ताब्यात आहे? अहमदाबाद एअरपोर्टवर विमानांच्या मेंटेनन्सची जबाबदारी कोणावर आहे? या सगळ्या गोष्टींवर आज लोक, प्रवासी यांच्या मनात संशय आहे आणि हा संशय असाच राहिला तर विमानातून प्रवास करणाऱ्यांची संख्या या देशामध्ये घटेल. लोकांच्या मनात भीती आहे की भारतीय विमानांचं जो हवाई क्षेत्रामध्ये आपण अत्यंत गांभीर्यानं हे क्षेत्र घेतलेलं नाही. मंत्री पहा ना, काल मंत्री त्या मृत्यूच्या ढिगारावरती उभे राहून ज्या पद्धतीनं वागत होते त्याला रील बनवणंच म्हणतात. त्यांच्या कोणाच्याही चेहऱ्यावरती दुःखाचा लवलेश दिसत नव्हता. आम्ही अजूनही अस्वस्थ आहोत. महाराष्ट्रातले वीसच्या आसपास लोक मरण पावले. अर्थात तीनशे लोकांचं दुःख आम्हाला आहे, पण आमच्या आसपास सुद्धा माणसं मृत्यू पावले या विमान अपघातामध्ये. पण सरकारला फार मोठा धक्का बसलाय किंवा सरकारच्या डोळ्या डोळ्याच्या कडा ओलावल्या आहेत असं या क्षणी तरी दिसत नाही, अजिबात दिसत नाही. हे का? अहमदाबाद एअरपोर्ट हा केंद्रबिंदू आहे, तिथे सहज कसा काय कोणाला प्रवेश मिळू शकतो आणि ते कोण लोक आहेत? अहमदाबादच का निवडलं किंवा अहमदाबादला हा अपघात का होऊ शकला झाला, हे खूप प्रश्न लोकांच्या मनामध्ये. अहमदाबाद लक्षात घ्या, मेडिकल इमारतीवरती विमान कोसळलं, तिथे शंभराच्या आसपास डॉक्टर्स आणि विद्यार्थी मरण पावले. त्या इमारतीच्या आसपास काही लहान सहान दुकानदार होते, स्टॉलवाले होते, ती मुलं मरण पावली. हे सहज विसरता येणार नाही. बेळगावमध्ये ज्या पद्धतीनं त्याच पद्धतीचा हा अपघात अपघात आहे, पण माणसं मेली भारताची.
त्यातून काय धडा घेणार? हवाई क्षेत्रामध्ये, एव्हिएशन क्षेत्रामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त सतर्क असायला पाहिजे. आपण एअर इंडियाचं खाजगीकरण करून आपल्याला जबाबदारी झटकता येणार नाही. आणि रतन टाटा यांच्या निधनानंतर टाटा समूहाला एअर इंडिया संदर्भात गांभीर्य आहे की नाही असा प्रश्न गेले वर्षभर अनेकांना पडलेला आहे. विमानांची दुरुस्ती, विमानांमधली सेवा अशा अनेक गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
राऊतसाहेब, विरोधी पक्षाकडून मागणी करण्यात येते की एव्हिएशन इंडस्ट्रीची श्वेतपत्रिका काढण्यात यावी. ज्या साधारण गेल्या दहा वर्षातल्या ज्या काही घटना आहेत ते पाहता ही श्वेतपत्रिका.
घटनांपेक्षाही व्यवहार, घटनांपेक्षाही व्यवहार एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये मग राफेल पासून सगळंच आलंय. राफेल आलाय, अपाचे हेलिकॉप्टर्स आलेत, बरं का. या क्षेत्रामध्ये झालेला व्यवहार याच्यावरती जर श्वेतपत्रिका काढण्याची मागणी विरोधी पक्षाने केली असेल तर ती योग्य. या क्षेत्रामध्ये सुद्धा उद्योगपतींची जी स्पर्धा सुरू आहे सध्या, कोणी कोणते एअरपोर्ट घ्यायचं आणि कोणी कोणती विमान कंपनी खरेदी करायची, या क्षेत्रावरती सुद्धा कब्जा मिळवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे घाणेरडा, त्याची सुद्धा आता प्रवाशांना भीती वाटू लागली.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.